नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काही वेळा असे होते की जो माणूस आपल्यासाठी खूप जवळचा होता तो अचानक आपल्या आयुष्यातून दूर निघून जातो. ना कोणते कारण, ना वादविवाद, फक्त शांततेमध्ये सगळे संपते. काही वेळा एखादे नाते, मैत्री किंवा संबंध संपतात आणि मग आपण दुःखी होतो. पण स्वामींच्या दृष्टीने तो शेवट नसतो, तर तो एक संरक्षणाचा, नवीन आरंभाचा टप्पा असतो. आपल्या आयुष्यामध्ये काहीही घडते तो योगायोग नसतो, तर ती स्वामींची योजना असते. म्हणजेच काही लोकांचे जाणे हा कधीकधी स्वामींचा संकेत असतो, आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी किंवा बदल घडवण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की काही व्यक्ती, काही नाती आपल्या आयुष्यातून निघून का जातात, त्यामागे स्वामींची काय योजना असते. स्वामींच्या योजनेमध्ये एखादे नाते तुटणे हे संरक्षण असते. स्वामी आपल्याला केवळ संकटातून वाचवणारे नाहीत, तर कधीकधी अदृश्य पद्धतीने आपल्याला योग्य मार्गावर नेतात. काही वेळा एखादे नाते, एखादा संबंध संपतो आणि मग आपल्याला वाईट वाटते, पण स्वामींच्या दृष्टीने ते आपले संरक्षण असते. काही वेळा एखादा माणूस आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आणतो, आपले मन अशांत करत असतो, पण आपल्याला ते दिसत नसते. आपल्याला एखादा माणूस खूप जवळचा वाटतो, आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, अपेक्षा ठेवतो, पण हळूहळू ती व्यक्ती आपली ऊर्जा कमी करत असते. स्वामींना माहिती असते की हा संबंध आपल्याला मागे खेचत आहे, आपली ऊर्जा कमी करून आपल्याला चुकीच्या दिशेने नेत आहे. अशा वेळेला स्वामी हस्तक्षेप करतात आणि त्या व्यक्तीला आपल्यापासून दूर करतात. म्हणूनच आपल्या संरक्षणासाठी अशा नात्यांमध्ये मतभेद किंवा अंतर निर्माण होते आणि तो संबंध तुटतो. त्या क्षणी आपल्याला ते दुखावते, पण पुढे जाऊन समजते की स्वामींनी मला त्यातून वाचवले. कधीकधी असा वियोगच आपले संरक्षण असते. स्वामींनी एखाद्याला दूर केले म्हणजे त्यांनी आपले भविष्य वाचवले. काही लोक आपल्या आयुष्यामध्ये फक्त शिकवायला येतात, राहायला नाही. महाराजांचा प्रत्येक भक्त हा शिकण्याच्या प्रवासामध्ये असतो. आपल्याला भेटणारा प्रत्येक माणूस हा संयमाचा, कधी क्षमतेचा, कधी आत्मविश्वासाचा एक धडा असतो. कधी कोणी येते आणि आपल्याला प्रेम शिकवून जाते, कोणी येते आणि आपल्याला स्वतःचे महत्त्व समजून जाते. काही लोक आपल्याला दुखावतात, पण ते आपल्याला शेवटी मजबूत बनवून जातात. काही जण आपल्याला सोडून जातात, पण त्यांच्यामुळे आपण स्वावलंबी बनतो. त्यांचे येणे आणि जाणे दोन्हीही स्वामींच्या योजनेचा भाग असते. स्वामींच्या योजनेमध्ये प्रत्येक माणूस एक उद्देशाने पाठवला जातो आणि जेव्हा तो उद्देश पूर्ण होतो तेव्हा ती व्यक्ती आपोआप निघून जाते. आपल्या आयुष्यामध्ये येणारा प्रत्येक अनुभव, प्रत्येक व्यक्ती ही महाराजांनी दिलेली एक शिकवण असते, आपल्याला अधिक शहाणे, अधिक शांत आणि मजबूत बनवण्यासाठी. काही वेळा आपली ऊर्जा बदलली की लोक आपोआप दूर निघून जातात. आपण जसे विचार करतो तसे आपले जीवन बदलते.
जेव्हा आपण सतत स्वामींचे नामस्मरण करतो, सेवा उपासना करतो, चांगले विचार ठेवतो आणि सकारात्मक कर्म करत राहतो, तेव्हा आपली ऊर्जा आणि विचारांची पातळी बदलते. जे लोक त्या ऊर्जेशी जुळत नाही ते आपोआप दूर जातात. हे काही वादविवादांमुळे नसते, तर स्वामींच्या योजनेचा भाग असते. जेव्हा आपण आध्यात्मिक, मानसिक आणि भावनिकदृष्ट्या उंचावतो, तेव्हा काही नाती आणि परिस्थिती आपल्याला थांबवू शकत नाही. काही लोक त्या स्पंदनाशी जुळत नाहीत आणि मग त्यांची ऊर्जा आणि आपली ऊर्जा वेगळी होते. जे लोक दूर जातात त्या जागी नवीन व्यक्ती येतात, जे आपल्या नवीन प्रवासासाठी योग्य असतात. म्हणूनच जे लोक निघून गेले त्यांच्याबद्दल दुःख करू नका. ते निघून गेले याचा अर्थ स्वामींची नवीन काहीतरी योजना आहे. कधीकधी नाते तुटणे म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये नवीन अध्यायाची सुरुवात असते. काही वेळा एखादे नाते, मैत्री अचानक संपते, त्यामुळे आपल्याला खूप दुःख होते. पण नंतर लक्षात येते की त्या तुटण्याने आपण काहीतरी नवीन शिकू शकलो. नाते तुटणे म्हणजे नेहमीच वाईट नसते, ते अनेक वेळेला नवीन अध्यायाची सुरुवातही असते. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यापासून दूर जाते तेव्हा आयुष्यामध्ये नवीन संधी, नवीन लोक आणि चांगले अनुभव येण्यासाठी जागा तयार होते. नाते संपल्यावर आपल्याला थोडे एकटे वाटते, पण हाच काळ आपल्याला स्वतःला समजायला मदत करतो. प्रत्येक शेवटाच्या मागे एक नवीन आरंभ लपलेला असतो. जीवन पुढे चालते आणि त्या प्रवासामध्ये काही लोक मागे राहणे स्वाभाविक असते. कधीकधी आयुष्यामध्ये काही लोक दूर जातात, नाती संपतात किंवा परिस्थिती अचानक बदलते. त्यावेळी आपल्याला दुःख होते, पण हीच वेळ बदलाची चाहूल असते. हा काळ आपल्याला नवीन विचारांसाठी, नवीन लोकांसाठी आणि चांगल्या अनुभवांसाठी तयार करत असतो. हा बदल नेहमी वेदनादायक असतो, पण तोच आपल्या वाढीचा पहिला टप्पा असतो. काही लोकांचे आपल्या आयुष्यामधून निघून जाणे हे आपल्या कर्मांशी कसे संबंधित असते? आपल्या जीवनात येणारे आणि जाणारे लोक हे अनेक वेळेला कर्माशी जोडलेले असतात. कधी आपण कोणाच्या आयुष्यात काही परतफेडीसाठी येतो, तर कधी कोणीतरी आपल्या आयुष्यामध्ये धडा शिकवण्यासाठी येतो. जेव्हा हा कर्मसंबंध पूर्ण होतो तेव्हा ती व्यक्ती आपोआप दूर जाते. हे तुटणे वाईट नसते, हे म्हणजे त्या नात्याचे काम संपले. कधी आपण कोणाचे भले करायचे असते, कधी कोणाकडून काही शिकायचे असते. जसे कर्ज फेडल्यावर संबंध संपतो, तसेच कर्मफेड झाल्यावर नाते संपते. काही वेळा आपल्याला दुःख होते, पण प्रत्यक्षात ते नाते संपणे म्हणजे एक कर्मचक्र पूर्ण होणे आहे. म्हणूनच एखादा व्यक्ती आयुष्यातून निघून गेला तर त्याला दोष देऊ नये किंवा नशिबाला दोष देऊ नये. तो गेला कारण त्याचे कार्य संपले. जीवन पुढे जाते आणि नवीन कर्म सुरू होते, जे आपल्याला आणखीन चांगल्या अनुभवांकडे नेते. जेव्हा काही लोक आपल्या आयुष्यातून निघून जातात तेव्हा स्वामींचे संकेत ओळखा आणि शांत राहा.
जेव्हा कोणीतरी दूर जाते तेव्हा आपले मन भावनिक प्रतिक्रिया देते. कधी दुःख होते, कधी राग येतो, कधी अपराधीपणा वाटतो. पण या गोष्टीमध्ये स्वामींचा काय संकेत लपलेला आहे याचा विचार करावा. स्वामी कधीही थेट बोलत नाहीत, पण ते घटनेमधून शिकवतात. कधी एखाद्याचे दूर जाणे म्हणजे आपली परीक्षा, कधी संरक्षण, तर कधी दूर जाणे म्हणजे आपल्या पुढच्या टप्प्याची तयारी असते. त्यामुळे मन शांत ठेवावे, कारण स्वामींच्या योजनांमध्ये कधीच काही चुकत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती निघून जाते तेव्हा आपण तुटतो, पण या तुटण्यातून पुन्हा उभे राहण्यासाठी स्वामी आपल्याला बळ देतात. एका गोष्टीचा नेहमी विचार करावा की जे लोक आपल्या आयुष्यातून निघून गेले त्यामुळे आपल्याला एखादा धडा किंवा परिवर्तन नक्कीच मिळालेले असते. ते गेले असले तरी त्यांच्या माध्यमातून स्वामींनी आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी सुंदर रुजवलेले असते. कधी एखाद्या व्यक्तीचे जाणे आपल्याला वेदनादायक वाटते, पण काही काळानंतर लक्षात येते की त्याचे जाणेच आपल्यासाठी योग्य होते. आपल्या आयुष्यामध्ये येणारे आणि जाणारे लोक हे सगळे स्वामींच्या योजनेचा भाग असतात. काही शिकवायला येतात, काही आपले रक्षण करायला, तर काही आपल्याला स्वतःला ओळखायला शिकवतात. स्वामी कधीही कोणाला जबरदस्तीने दूर करत नाहीत. ते फक्त परिस्थिती अशी घडवतात की जे लोक आपल्या प्रवासाशी जुळत नाही ते आपोआप दूर होतात. त्यावेळेला दुःख होते, पण पुढे जाऊन समजते की हे सगळे माझ्या भल्यासाठीच झाले. म्हणूनच जो निघून गेला त्याच्यावर राग धरू नये, पण जो आपल्या आयुष्यामध्ये आहे त्याचे महत्त्व समजावे. जीवन म्हणजे सततचा बदल आणि शिकण्याचा प्रवास आहे. त्यामुळे विश्वास ठेवावा की स्वामी जे घडवतात ते नेहमी योग्यच असते, कारण प्रत्येक शेवटामध्ये त्यांनी नवीन सुरुवात ठेवलेली असते. स्वामी उगाचच काही आपल्याकडून काढून घेत नाहीत, ते आपल्या जीवनामध्ये काहीतरी चांगले देण्यासाठी स्थान निर्माण करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहिले की काही व्यक्ती, काही नाती आपल्या आयुष्यामधून दूर का जातात आणि त्यामागे स्वामींची कोणती योजना असते. आजच्या व्हिडिओचा विषय एका प्रेक्षकांनी सुचवला होता की त्यांची नाती, मैत्री तुटत आहे तर त्यावर बोलावे. तर त्यांना आणि अशा सुंदर विषय सुचवणाऱ्या सगळ्या प्रेक्षकांना मनापासून धन्यवाद. या प्रश्नाचे उत्तर आपण आज स्वामींच्या शिकवणीतून शोधण्याचा प्रयत्न केला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याही मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.